Birthday to you. Guys, आता चाललो पनवेलला, निघलो मोडी. थोड्या वेळानं पनवेलला पोचू, मग पनवेलला दाखवते काय आहे त्या विषय, आता मला नाही माहीत. गाईज, यो रोड बघा इथं ना, त्याने यो आता काय बोलू याला, रॉंग साईडशी आला यो. भाऊ, म्यूट करायला लागते र. हे असं रॉंग साईडशी येतं नाही आहे, काय करशील. चलो अभि आता हायवे हाव नांदगावशी भिंगारी, भिंगारीशी पनेली, बाय बाय. आता इथं भिंगारीच्या पुलावर पोचून यो शाना बघा बाबा, कशी र ड्रायव्हर आहे ते एक एक बापासनी अशी गाडी आणलेली का रे असं वागता. हे भिंगारीचा पूल, मी आता पोचलो. दुष्काळ आणि तेरावा गाईस. हा, नशीब नशीब सुटला सुटला. जस्ट ब्लॉग चालू केला ना, सिग्नल सुटला आहे. आता फक्त सिग्नल परत पोचल्यावर डबल नाही लागला पाहिजे, नाही तर अटकू. बाकी काय, आता थांबलो. दिस सिग्नल व्हेरी डेंजरस. कधी कधी इथे असतात पोलीस, तुमच्या भावास का लायसन नाही, बिना लायसनचा फिरतोय. चला, सिग्नल तर सुटला, आता बघू पार होता का आपण. So hey guys, welcome back to my YouTube channel. आज खूप दिवसातून ब्लॉग बनवतोय, जवळजवळ मला वाटतं एखाद महिन्यातून ब्लॉग बनवतोय. तर आता आलोय पनवेलला. आज एक स्पेशल डे, भावाचा Birthday आहे तुमच्या. आता चाललोय जरा मित्राही बोलवलंय पनवेलला. काही मित्र घरी पण, कॉलेजचा मित्र आलं तर घरी ते, तेव्हा मी ब्लॉग स्टार्ट करायला विसरलो. आलोय पनवेलला, इथं मागच्या तक्क्याच्या तक्का गावाजवळ आहे. आता चाललोय, पोचलो का परत. आता घरी तर नाही शूट केला, आता इथंच शूट, इथूनच चालू करतोय. आता चला बघू काय होतंय. मित्र, आता पोचलो. My brother, my love Raj, Siddhya, Siddhya तुम्ही काय
ये ब्रो. अरे व्लॉग चालू आहे का? सांग नाही तसा ब्रदर्स.
मग थांबतो रे सिद्ध्या, ब्लॉग चालू आहे.
काय? हा भाय, तुझ्या डेंजर डेंजर.
अरे भाई भाई भाई, आद्या आद्या ऑन टॉप.
यांना लढवलं मी आद्या. हे रास तिकडं नाही गेलं.
पबजी खेळतात, रूम चालू आहे वाटतं यांची.
येस, सरून चालू आहे. ही तुझ्या आईला.
It's okay. आता पुढे बघू आमचा काय विषय आहे काय, आता मग आम्हाला नाही माहिती. बाय.
आद्या, ये पण धर.
या बघा काय चाललंय, या इकडे बघा काय.
आद्या, ये पण धर. आद्या, ये पण. ए, थांब, थांब. ये गोटे ना.
अरे गाईस, अरे गाईस, अरे
तुला यातला कुठला पटतं का?
नवीन फोन मध्ये कॅमेरा धरायला त्याला अडचण होतं गाईज.
इकडे काही इकडे चॉईस चाललंय आमची, काय घ्यायचं काही समजत नाही.
या- याचं लवड याची वाट लागलेली.
ही ही सांगते नको मना नको ही.
यांनी घेतले Birthday ला, नाही तर वापस घालतोय.
मी मी काहीतरी हा.
यांनी Birthday ला घेतलेली ना, त्याचा वापस घालतोय ह्यो.
साहिलला व्हायरल करता गाईज.
आमचं चॉईस नाही भाई, आमच्या काहीतरी काय घ्यायचं काही समजत नाही.
ते काय तुझे काय
साईज बघ पण.
आता बघू चला, सिद्ध्या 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 म्हणा चॉईस करून देते. यो आपल्याला यो दादानी फोन गिफ्ट केला काल रात्री बारा वाजता Birthday ला.
काय काय
आता येऊ ना,
हा एम एम
चला मग.
झाला शॉपिंग डन, बिल डन. सिद्ध्या मास्टर माइंड कपडे चॉईस करून दिलं मला. चला thank you Raj. How do you feel?
ना भेटली.
वाट लावली. चला बाय, कट कर दे ना बाय.
केकला पैसे दे.
निघलो आता बाहेर, आता चाललो गाडीन बसलो, अं, बसताव आणि जाताव के.
काय आता याला चाललो कंगाल करायला आम्ही. आता याला काय आम्ही ठेवीत नाही.
हे दोघं चाललं केक आणायला. पहिलेच एक बिस्किट काढून खाला, दोन बिस्किटा खाली, यो एक कापाला आलं.
दोन बिस्किटं खाली आणि यांनी एक यांनी एक
अरे तू जरा दे घे ना सिद्ध्या.
केक. एडिटिंग काट दे भाई.
Okay boss.
Biscuit भारी होती म्हणून खाली.
हे केक दोन ओरिओ गायब केले हे दोघाही आणि लाजत नाही.
नरम झाल्या कशी भारी होती. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Adya,
Happy birthday to you.
आता फिरव.
अर्धा का अख्खा खाऊ नको.
चॉकलेट नाही दिले.
अशा कानपडा
हाव.
लोकांना लावतो तू प्लास्टिक होता.
Happy birthday to me.
बस बस
बस आता केक खाता बस झाला, असं नाही बोलतो.
भावांनो, आदित्य पाटीलचा केक कापलेला आहे.
सध्या फ्रेश नाही केक.
ही बघा मंडळी. नाही रे, पण लई स्पायसी आहे ती.
राज पाटीलचा एक्सपेरिमेंट. राज टेस्ट करून सांगा आता.
राज नको शी राज.
नाही दामाचा, नाही दामाचा.
मला बघायचा, मला बघायचंच नाही काय करशील.
मला पण मला करायचंच नाही. लय लय बेकार, लय बेकार.
मला बघायचं नाही आई.
सिद्ध्या काय करतोय औरा?
Chicken pizza.
Chicken pizza. Shravan नाही काही नाही, थोडा तरी पाल. साहिल कोटा भरला.
राक्षस आहे मी.
I am pure vegetarian.
One second बडी.
मी भाजीच खातो.
I am everything. I am पक्की भूक लागतो.
As always
No word.
no words, focused focused on food, focused on food.
पिछले
आमचा वीर आले उपास सुटतात.
आणि तुझ्या
Done and dusted. आता अरे
ये घरी येऊन चाललो.
आता चाललो इथून, निघलो आता खाऊ पिऊन. ओके आता जाऊ घरी. चला बाय बाय.
अरुण बाय काय करतोय?
घरी आहे.
निघलो आता इथून. साहिल
पावसान कुठे फिरव?
Anything to say to me?
खर्च किती गेला रे तिचा?
Peace out.
Peace out.
आणि गाडीची वाट लागलेली आहे काही.
चल राज,
चलो.
सिद्धा चल, बाय बाय. शंभर टक्के
नीट जा.
पुढच्या जन्मात नाही बाई, पुढच्या महिन्यानच भेटू लगेच तुझ्या Birthday ला.
त्याचा Birthday ना करायचा आपल्याला या वर्षी.
नाही करायचं का? मरो तिकडे मग काला याच्या Birthday. चला अरे थांब, आपली गाडी उगारलीच नाही. मी फ्रेंड्स आता चाललोय इथं डी के मध्ये, जरा फोनला कवर आणि स्क्रॅच गार्ड वगैरे टाकतोय आणि मग तिथून जाऊ घरी. आणि मग गावात अजून आपल्या फोर के ग्रुपचा केक कापायचा आहे, ते थांबलं, तो केक कापू आणि बघू जर सप्त्यानं आता डबल की संध्याकाळच्या टायमिंगला पोचलो जेवणाच्या टायमिंगला तर देवलात पण जाऊ जेवायला.
केक घ्यायचा आपल्याला.
कवर आणि स्क्रॅच गार्ड टाकून आलोय, यो कवर घेतला, बोललो बस आता चला आता जाऊ घरी, बाय बाय. आता आलो सनीच्या घरी. भाई इकडे बिझी फुल फोनमध्ये. आता इशी जाऊ घरी, सप्त्यान जेवायला जायचं आहे, परत अजून दोन केक कापायचा आहे, दाखवतो तुम्हाला. बाय. तर तुम्हाला गिफ्ट दाखवते माझं ताईने आणलेलं जॅकेट, त्याच्या ही टी शर्ट,
आधी रात्र
ही एक टी शर्ट नाही ही पॅन्ट. मित्र ही सगळी आली ना आता केक कापायला. महाराज काय बोलतो?
काही नाही, एकदम ओके.
ओके
बा बा बरकून बघ, फणसाची आटी दिसतो.
यो तो ते तर नवरा वाईट बोलतोय बघ,
आणि पण तसंच केस कापून आहे सकाळपासून त्याला लागला आता तुला
जाऊ दे त्याचा नको अनिशचा. केक कापायला आला ना तर केक कापताना व्हिडिओ दाखवतो बस.
वाज येता रे तो.
विराज, विराज बायसेप दाखव.
बाईस आहे.
आई सही जिमची पावर
बाईस.
पनवेल जिमची पावर आहे.
विराज म्हात्रे.
कधी बी भरली, कधी भरली?
स्टिकर केतन कोण आहे, कोण आहे, कोण आहे साक्षी?
तवा केतन डाऊट येत होता मला जरा. कौशी नाव गप मस्त.
ठीक आहे आता केक कापून तो केक फोकस नाव बघा
Camera action.
सनी.
इटन व केस कापलन केतनी,
अरे कुठे गेला सनी? काय बोलता?
इटन व केस कापलन केतनी.
त्या जाऊ दे, चुकलेले काजूची आटी. वाईट वाईट बोलता ना पोरा. ठीक आहे आपण आता केक केक वर कॉन्सन्ट्रेट करू. चला.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Adi, happy birthday to you. Cake big नको, आधी जेवलोय मराठी.
बस बस गाईस गाईस Birthday माझा यो सनीचा हेच कला पाहिजे केक. सनी, काय विषय आहे तुझा?
बाबरची साक्षीचा येतोय तो.
यो काय विषय आहे की त्या तुझ्या साक्षीचा?
काय माहित.
ठीक आहे, मग आता पुरं आपण डिस्कस करू ऑफ कॅमेरा. केतन, आज ना तुम्ही अख्खा केक कलास, आवरूसा कला ठेवलास, अख्खा का होतो ना?
तुला ठेवलं, तुला ना उद्या आलं Birthday बॉयला केक नको.
माना कला ठेवायला पाहिजे केक, त्याला खाऊ दे र.
तो बघ. सातवा तुकडा.
Okay boss, all done, all set. Cake बिक कापला. चला आता जाऊ फोर के ग्रुपकडे. बाय.
अडीचशे.
रो चाललो
ए पनवेल जिम कुठे पोचली?
चाललो का? ठीक आहे, चल बाय दर्शन. आईला. काय विषय आहे?
काय नाही रे, जरासा.
ओके ओके ओके, समजलं. आता घे तू आरवा, कंटिन्यू कर. या कॅन उभी करा.
Happy birthday to you. Happy birthday dear Adi. Happy birthday to you.
हे बघ, हे बघ, इज्जत ठीक आहे.
तुझ्या आईला मन नको मागू, मन नको मागू.
बघ बघ.
दोघांचा मित्र होणार मी दोघं लंगोटिया.
बरोबर आहे, पाहिजे सनी जरासा, तुझे पण पाहिजे.
हा, ओके, हा. काहीतरी जरासा पाहिजे ना मित्र. Happy birthday to you.
Munna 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 तू वाकव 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 याला म्हण.
Happy birthday.
Happy birthday Munna. बार बार. अरे भीक माग्या. तोंड धुलाचं परत.
आपल्या इथं परेशचा Birthday आहे, परेशला पण मागवायला पाहिजे.
तुला Birthday आहे ना तुझा? Birthday आहे ना तुझा? Birthday आहे ना तुझा? हा. मग?
हा बरोबर.
Happy birthday Paresh.
Happy birthday Paresh.
माझ्यासोबत परेशचा पण Birthday असतो वीस तारखेला, सेम. Happy birthday Munna. Munna, Munna इधर. मित्र, आता ब्लॉग आवडला असता तर ब्लॉग लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर आता केक बिक आपला मस्ती मस्ती केली. चला बाय.